बाईचा नवरा म्हणला, 3 दिवस आणि गाडीत बसली, मुंबई दादरला उतरली.
कुठं आहे?
नवऱ्यानं पाहिलं, 3 दिवसाचं बाळ घेऊन गीताबाई आली. नवरा जय भीम. धन्यवाद. जय भीम. जगनजी गावंडे साहेब कार्यकर्ते. शिवाजी महाराज. हे APJ Abdul Kalam आहे, त्या सायंटिस्ट. APJ Abdul Kalam भारताचे राष्ट्रपती, सायंटिस्ट होते, जगाला दिले. एवढे त्यांचे विचार एकदा तुम्ही वाचा. APJ Abdul कलामचं एखादं पुस्तक वाचून पाहना, APJ Abdul Kalam कळतील आपल्याला. काय संदेश दिला त्यांनी भारताला आणि तरुणाईला कळेल.
अग्निपंख नाही पुस्तक.
खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरुळ्या झाल्या की नाही? झाल्या की नाही?
झाल्या, झाल्या.
देवाला बाया देवदासी झाल्या की नाही? इतिहास वाचा तुम्ही. खंडोबाला पूजणाऱ्या देवदासी झाल्या, देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरुळ्या झाल्या. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला वंदन करणाऱ्या माऊल्या कलेक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, डॉक्टर झाल्या, वकील झाल्या, खासदार झाल्या, मंत्री झाल्या, प्रधानमंत्री, राष्ट्रपती. ताकद या संविधानात. आई जय भीम, ताई जय भीम. वा वा. ताई, लाडक्या बहिणीचा हप्ता पडला नाही का? काय पळतात बाया हप्ता पडल्यावर. जय भीम. 1.5-1.5 हजारामध्ये बायानं पळू पळू मतदान केलं हो चोरायला. हा? माहित मजाक नाही. अशा पळायच्या बाया. सांगतो दादा, दादा सांगतो. हा. अशा पळाल्या बाया 1.5 हजारामध्ये. अरा. अशी खुटी मारली सरकार नाही. बाया 1.5 हजारात. इकडे काय बायानं मतदान म्हणजे इमान. बाबासाहेबांनी दिले, तुमच्या हातात ताकद दिली ना माय. भावानं दिलेले 1,500 रुपये पुरणार नाही ग. तुझ्या नवऱ्याला तुला दिलं, दिलंच काय? अगं त्या भावानं दिलेले 1,500 रुपये तुला पुरणार नाही ग. आणि माझ्या बापानं दिलेलं, अगं माया भीमानं दिलेलं या 17 पिढीला सरणार नाही.
पिढ्यान पिढ्याला सरणार नाही एवढं दिलं माय बाबासाहेब. माझं गाणं होतं, फेमस झालं सगळ्या भारतात. साऊथ आफ्रिकेला माझे गाणे ऐकतात. इकडे भारतीय लोक तिथं स्थायिक झालेले. कास्ट मॅटर ना रे, कास्ट मॅटर नावाचं सुरेश हेगडेनं लिहिलेलं पुस्तक आहे इंग्रजीमध्ये. त्याच्यामध्ये माझं एक पेज आहे, त्या पुस्तकात माझ्या नावाचा उल्लेख आहे आणि ते पुस्तक अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यासक्रमाला आहे. लक्षात घ्या, हा राष्ट्रीय प्रबोधनकार आंतरराष्ट्रीय साहेबराव यरेकर झालेला आहे, हे लक्षात घ्या. हो, हो, हो. क्या हुआ भाई? दादा, क्या हुआ जी? हो, साहब बैठिए. बहुत अच्छा प्रोग्राम आपने अरेंज किया है. अरे लोक आहे, लोक किती श्रद्धा आहे. साळी, माळी, तेली, रट्टा, मराठा, आदिवासी, वनवासी, मांग, मार, चांभार, रामोशी, वडर, हा? हा? सभा निळा सागर कसा उठलाय? विचाराची ताकद आहे. भीक मागत फिरू नका रे. आंदोलन केलं ना तुमच्या पदरात काही पडणार नाही. बाबा म्हणतात, जोपर्यंत तुम्ही सत्तेची चाबी तुमच्या हातात घेणार नाही, तोपर्यंत तुमच्या कोणत्याच प्रश्नाचं कुलूप तुम्हाला उघडता येणार नाही. लक्षात घ्या, भीक मागू नका. रडले होते बाबासाहेब संविधान देताना की ज्यांच्या हातात संविधान देत आहे ते लोक माझे नाहीत, उद्या माझ्या लोकांसाठी चांगल्या पद्धतीने संविधान राबवतील का नाही याची शंका होती रे बाबासाहेबाला. बाबासाहेब एका डोळ्याने रडत होते आणि एका डोळ्याने हसत होते. हसत होते याच्यासाठी, ज्या लोकांच्या हातात मी संविधान दिलं, आता हे संविधान हे बहुजन समाज याच्या हातातून, याच्या ढुंगणावर लात मारून आपल्या हातात घेईल आणि दिल्लीची सत्ता काबीज केल्याशिवाय राहणार नाही. आपले प्रश्न तो सोडवल्याशिवाय, स्वतः सोडवल्याशिवाय राहणार नाही. सगळं इका बे, सगळं इका, मात्र इमान नका इकू. साला टाटाभाई, धीरूभाई अंबानी की औलाद से भी ज्यादा मैं अमीर रहता था, अगर मैंने अपना अगर जमीर बेचता था तो. मैं अगर मेरा ईमान बेचता तो मैं सबसे अमीर रहता था, लेकिन मैं आज भी सबसे अमीर हूँ, क्योंकि मैं बाबा साहब आंबेडकर का बेटा कहलाता हूँ. ये मेरी सबसे बड़ी अमीरी है.
जी, बोलिये. हो, सांगतो दादा. ये मा. काकाला विचार, काका कुठे गेला? गेला वरी. बरं झालं माय, किटकिट गेली, घेणे ना देणे. बरं झालं. आता तू मोकळी झाली माय.
<laughs> चारी पाय मोकळी झाली माय.
बरं झालं, झालं. आता की नातू, मग तेच खरे दोस्त आहेत आता आपले. हा. इथं जे घेऊन हिंडत जाऊ नको बरं.
हं?
मोठे झाले का? बरं झालं. हा.
पाच गते माणूस आहे.
म्हणजे लेकरांचा नातांचा पहिला मित्र.
पाच गते माणूस आहे हो. पाच गते माणूस आहे.
आणि आजी आणि आजोबाचा शेवटचा मित्र जर कोणी असेल जिव्हाळ्याचा, तर ते नातू असतो. नातू शेवटचा मित्र त्याचा. त्याच्या इतकं प्रेम ते कोणावरच करत नाही. त्याच्या पोटच्या पोरावरही करत नाही, पण त्याच्या पोराच्या पोरावर मात्र करते. फारच म्हणजे आहे ना मग? हा. ठीक आहे. शाही मारी तेरे का? हात सोडा. हात, हा, आता मस्त आहे सारखं बसा ना. दादा, मी कुठून आलो माहिती का?
पुढच्याला बसू देत नाही बरोबर ते.
300 किलोमीटर आलेलो आहे. माझं
चाळमळ कोण करता येत नाही. अरे खाली बुडायले ना.
तब्येत चांगली नाही. म्हणून की घराघरात आंबेडकर, घराघरात आंबेडकर अनेक वारे. घराघरात आंबेडकर व्हा, आंबेडकर, आंबेडकर व्हा. एकदा बॅटरी चार्जिंग करून घ्या. बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. और एक बार जोर से, बढ़िया एकदम. साहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब डॉक्टर होते बरं का. हा, तुमच्या हिंगोलीमध्ये अनेक ब्रेनचा डॉक्टर वेगळा आहे, डोळ्याचा डॉक्टर वेगळा आहे, हृदयाचा डॉक्टर वेगळा आहे, लिव्हरचा डॉक्टर वेगळा आहे, है ना, हाडाचा डॉक्टर वेगळा आहे. हो दादाजी, सचिन रामेश्वरजी खडसे साहेब, धन्यवाद. भेट आली 200 रुपये. अनेक डॉक्टर अनेक पार्टचे वेगवेगळे आहे, है ना. बाबाही डॉक्टर होते. कशाचे? आता जातो ना आपण डोळ्याच्या डॉक्टरकड का हाडाच्या डॉक्टरकड, हृदयाच्या डॉक्टरकड, लिव्हरच्या डॉक्टरकड, हाडाच्या डॉक्टरकड जातो ना आपण, है ना. पण बाबाही डॉक्टर होते. कशाचे? मेलेल्या माणसाला उठून बसवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर. मुर्द्याला उठून बसवलं, मुर्द्याला. फटाफट मुर्दे उठून बसले. अशी संजीवनी पेरली बाबासाहेबांना, धम्मारूपी संजीवनी त्याच्यावर अशी शिपडली, तटातट उठून बसले मेलेले माणसं. हं? मेलेल्या माणसाला वाघ म्हणतो, वाघ. टायगर. आधी पैसे द्या मग, जीवात जीव राहील. कागदच राहते आता.
असो, एक विनोद असला पाहिजे कार्यक्रमामध्ये ना. हा? हसत हसत कार्यक्रम झाला पाहिजे, टेन्शन नाही आलं पाहिजे ना मग. अहो, घराघरात टेन्शन आहे आज, है ना? हसत हसत जगा, हसण्यामुळे लई बिमाऱ्या कमी होतात ना मग.
हे का कार्यक्रमात आहेत का काय?
<laughs> हो. या साहेब, सर या.
हे का कार्यक्रमात आहेत का काय?
हो.
मुनीर पठाण.
फुलसे साहेब, RPI तालुका अध्यक्ष आहेत बरं का हिंगोलीचे, आभारी आहे.
Munir Pathan.
हा? प्रदीपजी शामरावजी धवसे साहेब, वा वा, आमचे टायगर आहेत, त्यांनी सुद्धा 100 रुपये दिले. हा, असं असं कार्यक्रम करायचा, मग ऐकायचा, रडायचं नाही आता, अजिबात रडत बसायचं. हो. पण आमच्या ताईंनी हा कार्यक्रम घेतला. हो. ते महिला मंडळ आहे आमच्या या गावचं. असे गावगाव महिला मंडळ स्थापन करा आणि प्रबोधनाचे कार्यक्रम करा. बुद्ध विहार हे नुसते वंदनेपुरते मर्यादित नका ठेवू. बुद्ध विहार हे संस्कार केंद्र बनले पाहिजे. बुद्ध विहार हे अभ्यास केंद्र बनले पाहिजे. बुद्ध विहार हे आपल्या ऊर्जेचे केंद्र बनले पाहिजे. आपल्या मुलावरती धार्मिक संस्कार टाकणं हे आईचं कर्तव्य. माय, तू काहीच करू नको, काहीच करू नको, काही नाही. पोरगं शाळेत जाते ना. रवी राजारामजी खडसे साहेब, राहणार विरोळा, बेलोरा, बेलोरा. आभारी आहे. तू काही करू नको माय. तू लेकराला शाळेत टाकलं ना, काही घेणं देणं नाही तुला. ते मास्तर शिकवल त्याची जबाबदारी आहे. त्याला तू कोचिंग क्लास लावलं ना, ते कोचिंग क्लासवाला पाहून घे. तू फक्त लेकराला एकच शिकव, आई म्हणून, आई म्हणून. तू नुसतं शाळेत घातलं, तू नुसतं कोचिंग क्लास लावली तर ते कलेक्टर होईल, होईल, ऑफिसर होईल, क्लास 1, क्लास 2 होईल. पण त्याला माणूस जर करायचा असेल ना माय, तू आई म्हणून तुझ्यावर जबाबदारी आहे. तू घरामध्ये फक्त त्या बाळाला पंचशिला शिकव माय, दुसरं काही शिकू नको. तुझं पोरगं या जगामध्ये शीलवान, गुणवान आणि विद्वान माणूस म्हणून लोक त्याला वंदन केल्याशिवाय राहणार नाही. याची फक्त काळजी घे माय तू. हो मायो, एवढंच करतो. दादाचे नाव सांगा. राहुल भास्करजी ठोसे साहेब, देवठाणा. भेट आली, आभारी. बस, काहीच करू नको तू दुसरं. त्याला भूक लागली आहे, पाणी पिलं, तहान लागली तर पाणी पिलं, त्याला दुसरं काही शिकवायची गरज नाही. है ना? एवढं शिकव माय. बाकी काही नको शिकू तू. आई म्हण. या बापू, आपलं पोरगं दारू पिऊ नये तुला वाटत असेल ना रे बेगान्या, पिऊ नको. आपलं पोरगं बिडी सिगरेट खाऊन, गुटखा तंबाखू खाऊ नये असं वाटत असेल, बापानं खाऊ नये. सगळ्याच विचार करल, माझ्या बापानं खाल्लं नाही बाबा, मी कसं खाऊ? नीट वाग ना तू बाप म्हणून. चांगले संस्कार टाक मुलावर. संपत्ती कमावून ठेवली, अरे उद्या संतती बेकार निघली ना, आत्महत्या करायची वेळ येते. बाय बाय बापाला, नाही का? आणि म्हणून की आता एक हो.
विकाजीजी 500 रुपये आले ते काकाकडून, आभारी, धन्यवाद. या आई, धन्यवाद आई. वा वा. आता एक वारे आणि एक वारे,
झालेला कार्यक्रम आहे ते. झाला ते.
घराघरात आंबेडकर, घराघरात आंबेडकर पैदा झाला पाहिजे. मला लोक म्हणतील येरेकर साहेब
झाली ना ते 16 मेला.
आता घराघरात बाबासाहेब कसा पैदा होईल?
ते अंजली भारतीचा.
बुद्धानं पुनर्जन्म नाकारला, बाबासाहेबांना पुनर्जन्म नाकारलं, नाकारलं ना? मग पुन्हा पुन्हा बाबासाहेब कसा पैदा होईल? होतो ते मलाही माहिती आहे, दुसरा बाबासाहेब आंबेडकर पैदा होत नाही, क्योंकि पीपल के नीचे बैठे तो कोई बुद्ध नहीं हो सकता. हॅलो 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 भाई मेरे, हॅलो क्या?
ये खेत में किधर जा रहे हैं?
दादा, तुमची चिठ्ठी आहे माझ्याकडे, नाव सांगणार. हा माझा कार्यक्रम चालू आहे.
सर्वे करा तिकडे.
बाकी माझे पैसे खाऊ नका तुम्ही, मला नावाची अपेक्षा असेल तर.
पाण्याचा पुरावा तिकडे.
बाबासाहेबांच्या गाण्यापेक्षा तुमचे पैसे मोठे आहेत का? हे नाव सांग.